तो शाळेला कुलूप लावावं लागेल जर शिक्षक उपलब्ध करून
नमस्कार. कळवण भांडणे जिल्हा परिषद शाळेला कोणी शिक्षण देतं का? विद्यार्थी शिक्षणापासून वंचित. कळवण तालुक्यातील शिव भांडणे जिल्हा परिषद शाळेला कोणी शिक्षण देतं का म्हणण्याची वेळ आता गावकऱ्यांवर आली आहे. गेल्या एक वर्षापासून शिक्षणापासून विद्यार्थी वंचित आहेत. जिल्हा परिषद शाळेच्या भिंती कधी पडतील हे सांगता येत नाही अशी दयनीय अवस्था आहे. मात्र याकडे तालुक्यातील आमदारसह गट शिक्षण अधिकारी यांचे देखील दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. आज कळवण प्रकल्प कार्यालय येथे गटविकास अधिकारी तसेच शिक्षण अधिकारी यांना निवेदन देऊन गावातील जिल्हा परिषद शाळेतील अडचणी निवेदनाद्वारे सांगितले तसेच अधिकारी यांनी सोमवारपर्यंत शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल असे आश्वासन मिळाल्यानंतर महिलांनी समाधान व्यक्त केले. तसेच निवेदन देताना उपस्थित गावकरी अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी महासंघ प्रदेश युवा अध्यक्ष सोनूभाऊ गायकवाड आणि आदिवासी शक्तिसेना नाशिक जिल्हा अध्यक्ष सुदाम भोये सर, बिरसा आर्मी तालुका अध्यक्ष पुंजाराम खाडवी, मनोज पवार, नवनाथ पवार, सुरेश गायकवाड आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, कळवण.
आश्वासन जर पूर्ण झालं नाही तर आम्हाला नाविलाजास्तव शाळेला कुलूप लावावं लागेल जर शिक्षक उपलब्ध करून नाही दिलं तर. आणि दुसरी गोष्ट की तेवढं करून पण नाही झालं तर आम्हाला नाविलाजास्तव नाशिकपर्यंत तो आंदोलन पुढं घ्यावं लागेल, आंदोलन किंवा उपोषणाला बसावं लागणार आहे. आम्ही तसं अर्जात उल्लेख केलेला आहे का आम्ही उपोषणाला बसू आणि सगळ्यांची आम्ही आमच्या गावकऱ्यांची चर्चा.
सर्वसाधारण गावातून आलेल्या ज्या महिला आहेत आणि त्या महिला आज काय विषय घेऊन आल्या आहे, ते शाळेत शिक्षक हवा आहे ही विषय घेऊन आलेले आहे. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे का महिला वर्ग हा शिक्षणाच्या प्रवाहाकडे एक चांगल्या नजरेने बघतो आहे आणि अशी परिस्थिती कळवण तालुक्यामध्ये आहे, जो प्रकल्प कार्यालयात पण चालू आहे आणि आज जिल्हा परिषदमध्ये पण चालू आहे. शाळेवर कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही अशा पद्धतीचे एक ओरड संघटनांकडे येत आहे.
कोणी लक्ष देत नाही येऊन.
कारण.
ग्र- गावात आहे ते ग्रामपंचायतवाले ते पण नाही. त्यांना सांगायला गेलो का आम्ही एवढ्याशा निधीत काय काय करायचं, मग शाळा उपयोगी आहे का मंदिर उपयोगी आहे?
आपण आमदारांना कधी सांगितलं होतं का खोल्यात संदर्भात?
ते आमदार आल्यावर ते मोठे विषय सांगून आता ते कधी येतात, आता पुढच्या वर्षी येतात का मग आमची एवढी.